आजचे लसूण बाजार भाव. बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक सतरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल. बाजार समिती राहता, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक, आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक्क्याऐंशी आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर साडेसहा हजार रुपये क्विंटल. बाजार समिती कल्याण, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती रामटेक, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती अमरावती, आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती सांगली, आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल. बाजार त समिती पुणे मोशी, आवक पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर, आवक पाचशे साठ क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.